लागतं.
अच्छा.
ह्याला फळ आम्हाला भरपूर फळ लागतं. तुम्हाला ते फळ तोडून टाकायला इतकं फळ लागतं ह्याला.
एका बारीक तोडली तरी.
हा, हे बघा ते फळ, इतकं फळ असतं की त्याला.
तर याच्यामध्ये मग आता हे गवत जे झालं की याला तुम्ही निंदून घेता का तणनाशक?
हे काढून घ्यायचं. हे आता एवढं निंदून घ्यायचं.
अच्छा, तणनाशकचा वापर नाही करायचा.
निंदून घेतलं तरी जमतं, तणनाशक मारलं तरी चालतं. मध्ये पूर्ण रोटर म्हणा, पाळ्या म्हणा, मधल्या रानात घालायच्या. आणि तुमचं हे जे बेड आहे ना, ते खुरपणी करून घ्या, नाही तर मग तुम्ही त्याला ते निंदून घ्या.
छोटा मिनी ट्रॅक्टर ना चालतो ना.
हो.
मिनी ट्रॅक्टर म्हणजे ते लय भारी काम आहे.
आपलं विडरस आपलेच मशीन आहे.
मोठा रोटर टाकला, सणा सणा दोन
हा, मशीन आहे.
मधलं मधलं पूर्ण मधलं तुम्ही हे करून घेऊ शकता, रोटर मारून घेऊ शकता आणि त्या बाकीचं जे बेड आहे तेवढं खुरपून घेऊ शकता.
पालट्या मारल्या, थोडी माती फेकत चालतं.
का हो मालक, एक विचारत होतं. आता तुम्ही एवढ्या एरियामध्ये एक तुमचा बागाला स्टँडर्ड दिसला, पण आता आम्ही इथून जवळपास नगरपासून मार्केट
हम्म.
हा.
शेती पाहतो राहिलो. मग ही शेती मागं काय आहे तुमची?
म्हणजे
काहीच नाही तुमच्या शेतीमध्ये.
इकडची जी बाकी
आमच्याकडं
तुरी आहे.
म्हणजे तुमच्या
बाकी बॅकअप जो आहे.
बाकी हा,
ऐका ना, विषय काय
पूर्ण धरा आता
बाकीचा एरिया का खाली
होतं
हा एरिया
एवढा?
ऐका ना, विषय काय होता, आमचा इराक आहे ना,
पूर्ण धरा तुमचा.
हा.
आम्हाला शाश्वत पाणी नाही आहे.
अच्छा.
पहिली गोष्ट म्हणजे आमचा हा ड्राय भाग आहे, म्हणजे ना कॅनलची सुविधा ना तळ्याची सुविधा. जे काय पाणी जे आहे पावसाच्या जीवावर आहे. आता माझं हा पावसाच्या जीवावर शेती.
पावसाच जीवावर आहे.
आता माझं स्वतःचं 70 एकर फळबाग आहे.
हा.
तुम्ही हिथं आल्यानंतर तुम्हाला कुठेतरी विद्यापीठमध्ये गेल्या का वाटणार आहे. मग तुम्ही आता तुम्ही तिथून आपलं तुम्ही जे थांबलात ना,
हा.
हम्म हम्म.
तिथून पुढे आपले सगळे फळबाग आहेत. ड्रॅगनच्या बाग आहेत, सीताफळाच्या बाग आहेत, डाळिंबाच्या बाग आहेत, पेरूच्या बाग आहेत, सगळ्या फळबाग आहेत. आमचे कसे 2-2 एकराचे 2-2 असे मोठाले शेततळे आहेत.
हम्म. अच्छा.
आम्ही कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्नारे फळं म्हणजे फळं घेतो.
बरोबर.
आता विषय नाशिकच्या एखाद्या शेतकऱ्याचं पेरू लावायचं म्हणलं तर तुमच्या आधीच एक गाडी तुम्हाला दिसली असेल रस्त्यामध्ये, तर आताच ते 5,000 झाड घेऊन गेले. म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात शेतकरी एखादा पेरूचं बाग लावायचं म्हणलं तर आपल्याकडे आता, कारण आपण स्वतः उत्पन्न घेतो.
बरोबर.
बाग लावणं सोपं आहे, पण त्याचं मॅनेजमेंट, माहिती, मार्गदर्शन हे पूर्ण बेसिक भेटणं गरजेचं आहे. आम्ही काय होतं, आम्ही स्वतः त्याचं उत्पन्न बी घेतो आणि त्या लोकांना त्याचं मॅनेजमेंट सुद्धा सांगतो आणि त्याचे रोपं बी देतो.
हो, तेच महत्वाचं. कलम तयार करून द्या ना काय.
म्हणजे सगळ्या गोष्टी आपण मग काय होतं, तुम्हाला नुसतं तुम्हाला रोप घ्यायची, तुम्ही कुठं तरी रोडला नर्सरी त्या कोण रोपं घ्यायची, पण जे फ्युचरला जे लागणारी माहिती, मार्गदर्शन तुम्हाला कोण सांगणार आहे?
ते भेटणार नाही.
तेच तेच तेच.
आणि त्याच्यात तुम्हाला चांगलं जर पूर्ण माहिती मॅनेजमेंट पाहिजे, कारण आम्ही जो स्वतः उत्पन्न घेतो असल्यामुळे आम्ही त्याला ज्या बारीक सारीक गोष्टी सांगू शकतो ते दुसरे तुम्हाला कोण सांगू शकत नाही.
बरोबर.
आज 8 वर्षाची बाग महाराष्ट्रात कोणाकडे नाही साहेब. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा बाग आपण केलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात नाशिक म्हणा, कानाकोपऱ्यातून शेतकरी आपल्याकडे येतात.
म्हणजे जास्त दिवस चालू शकत नाही का प्लॉट?
आता ज्याची मॅनेजमेंट असते, मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. आता मोबाईलला गप्पा मारणारे 100 जण आहेत, पण त्यांच्याकडे बागा नाहीत.
हम्म. भरपूर आहे.
आपल्याकडे 8-8 वर्षाच्या आपण बागा डेव्हलप केल्या तर 8 वर्षाची बागा आपण तुम्ही जे पाहतात सगळे 8 वर्षाची बाग आहे सगळे.
ते
तुम्हाला बाग कशी वाटली?
नाही, बाग
असं
बाग मस्त
छान आहे.
वाटतंय की बा 2 वर्षाची लागवड आहे.
मॅनेजमेंट मॅनेजमेंट चांगले असेल तर तुम्हाला बाग चांगली येणार आहे.
हो.
त्याचं जे बेसिक जे नॉलेज आहे हे कळणं गरजेचं आहे. त्याला पाणी किती देणं, त्याची छाटणी, फवारण्या, बहार धरणं, नियोजन, ह्या सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्याला सगळा सपोर्ट करत असतो, असा विषय.
याला डायरेक्ट ड्रिपर तिथे नाही दिलं तरी चालतं मध्यभागी?
दोन झाडाच्या मध्ये एक ड्रीप पाहिजे. पाणी व्यवस्थापन सगळ्यात पेरूमधला सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे पाणी व्यवस्थापन.
म्हणजे पाणी किती द्यायचं मग त्याला?
पाणी वापसा पद्धत द्यायचं. तुम्ही आज दिलं ना 2 तास, 2 दिवसांनी परत 2 तास पाणी द्यायचं. हाय तुमच्याकडे पाणी, काय काय शेतकरी मोटर चालू करतात, रातभर बंद नाहीत करीत, असं नाही परिस्थिती.
तेच तेच.
त्याचं एक नियोजन असलं पाहिजे.
बरोबर.
पाणी किती दिलं पाहिजे. तुमचं झाडाचं खोड आहे, झाडाच्या खोड आपलं सतत कोरडं राहिलं पाहिजे. तुम्ही झाडाच्या खोडाला जर सतत पाणी, जर तुम्ही सतत पाणी पडलं तर मूळकोज येऊन, झाडं निमॅटोड येऊन ते झाड तुमचं पिवळं पडून लगेच मरतात.
मूळ
बरोबर.
तुम्हाला ह्यात एकही पिवळं झाड दिसणार नाही, कारण आमचं पाणी व्यवस्थापन खूप कारण कमी पाणी असल्यामुळे ते पाणी व्यवस्थापन होते आमच्याकडं.
हो. हां, बरोबर. हां.
हा, तुम्हाला दोन झाडाच्या मध्येच ओलं दिसेल. त्या दोन झाडाच्या मध्ये शेणखत, कोंबडी खत, वरखत जे काय हे दोन झाडाच्या मध्येच आम्ही टाकतो. आणि हा खोडापाशी नाही टाकायचं.
खोडापाशी काहीच टाकायचं काम नाही. जिथे पाणीचा ड्रीप आहे आपला तिथेच टाकायचं.
फक्त हा मुळ्या लांबून जाऊन पाण्या पडल्या वळले पाहिजे.
हां, ओढून घ्यायचं बरोबर.
हा, तुमचं खोडाव दिला म्हणजे तुमचे तुम्ही झाड मारतात.
असं आहे की नाही?
हा, हे बेसिक काय होतं, हे नॉलेज जे आहे ना, ज्याला अनुभव आहे ते शेतकरी तुम्हाला सांगू शकतात.
हं. बरोबर आहे.
नाही तर काय काय लोक काय करतात, इनलाईन करतात, ह्या साईडने एक इनलाईन, त्या साईडने इनलाईन,
नाही पण कलम.
दोन लगे पाणी.
अख्खा बेडवाला, अख्खा बेडवाला तर अख्खं झाड तुमचे 2 वर्षात पिवळं पडून बाग सुद्धा नाहीसे होतात, असा विषय.
नाही पण सर, मला काय म्हणायचं, तर एक 5-6 महिन्यापुरती तरी त्याला कलमाच्या जवळच पाणी लावावं लागेल ना?
एक 2 महिने ड्रीप झाडाजवळ, 2 महिने झाले की तुम्ही जिथून कनेक्शन जोडले, एक एक ईदभर कट करा झाडापासून, एक ईदभर लाभ, परत दुसरा महिना झाला एक ईदभर कट करा झाडापासून, म्हणजे असं 3 महिने ड्रीप
हा, मग तेच ना सर.
असं दोन.
हे तुमचं दोन झाडाच्या मध्ये घ्यायचं. मुळी अशी लांब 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 पाण्याच्या शोधात न्यायची, असा विषय. आणि आपलं झाडाचं हा, जितकं तुम्ही त्याला ड्रीप लांब पाणी पडेल तितकं तुम्हाला ते बाग तुमची क्वालिटीवर शायनिंग येणार तुमच्या, असं विषय.
मुळीला पाणी शोधू द्यायचं.
बरं, उन्हाळ्याचं किती तास, म्हणजे किती किती पाहिजे त्याला, वापशानुसारच का?
उन्हाळ्यामध्ये आता तुमचं भार असेल ना, उन्हाळ्यामध्ये भार असेल तुम्हाला एक साधारण 3 ते 4 तास पाणी दिसाड पाहिजे.
हं.
एक दिवस आड.
हा, एक दिवसाड 3 ते 4 तास पाणी असेल.
तर एवढं पाण्याचं कसं दिलं?
नाही नाही, उन्हाळ्यामध्ये माल पकडला तर, नाही पकडला तर तुम्हाला 8 दिवसाला 1 तास पाणी दिलं तर चालतंय.
नाही नाही नाही, माल पकडायचा तर, नाही पकडा तर काही गरज.
माल जर तुम्ही पकडला नाही ना, 8 दिवसाला 1 तास पाणी दिलं तर चढतंय, चालतंय, असा विषय. जर तुमचा आता सुद्धा तुटायला माल आहे तर अशा मालाला 3-4 तास पाणीच पाहिजे.
पुढे चला बघू आपण कशी कशी प्लॅनिंग आहे पुढे.
पण तुमची कंडिशन आताची साहेब ही आहे ना आता.
काय?